तो फक्त कुट्टी मशीनचा कट्टी कुट्टी मशीनसाठी कसं अप्लाय करायचं आणि कोणत्या कुट्टी मशीनसाठी अप्लाय करायचं यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि काही मदत पाहिजे असेल तर Sonai Enterprises तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोफत म्हणण्यापेक्षा थोड्याशा कमी अमाऊंटमध्ये तुम्हाला तिथे सर्व्हिस दिली जाते. तर मोफत कोणतीही सर्व्हिस Sonai Enterprises भेटत नाही, फक्त माहिती मोफत भेटू शकते. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तिथे काय अर्ज करायचा असेल तर त्याचे थोडेफार चार्जेस घेऊन तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत केली जाईल. तर मित्रांनो बघा, आपण वेबसाईटवर आलो आहोत mahadbt_farmer याच्या. इथे ॲग्री लॉग इन यावरती आपण क्लिक केलेलं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर बघा हे महत्त्वाच्या सूचना येतात. त्यानंतर आपण थोडंसं झूम आउट करू आणि का झूम आउट करतो ते पण सांगतो तुम्हाला मी. बघा इथे आहे वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आणि आधार आधारित लॉग इन. म्हणजे हा ऑप्शन जो आहे वैयक्तिक शेतकरी, ज्यांच्याकडे फार्मर I D आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D निघाला नाही, त्यांचं काहीतरी कारणास्तव निघाला नाही, त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. इथे आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही काय करू शकता, ओ टी पी पाठवू शकता. हे बघा इथे त्यांनी नोंद दिले काय की कृपया नोंद घ्यावी की आधार आधारित लॉग इन फक्त त्याच शेतकऱ्यासाठी लागू आहे ज्यांच्याकडे शेतकरी I D नाही आणि जे खालील नमूद केलेल्या योजनेच्या घटकाअंतर्गत अर्ज करू इच्छितात किंवा कागदपत्रे अपलोड करू इच्छितात. कारण की काय झालंय, बऱ्याच शेतकऱ्यांच्या फार्मर I D काढताना अडचणी आल्यात आणि त्यांचा निघालेला नाही आहे फार्मर I D. तर त्या बाबतीमध्ये मित्रांनो हे ऑप्शन आपल्याकडे आहे, बरोबर. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, बघा वैयक्तिक शेतकरी आहे, यावरती इथं मी माझा काय करतोय फार्मर I D जो आहे शेतकरी I D number तो टाकून घेतोय मित्रांनो. तो टाकल्यानंतर कशा प्रकारे मा लॉग इन होत आहे ते तर सगळं सर्वांना माहीतच आहे, पण लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अर्ज कसा करायचा आहे हे तुम्हाला मी दाखवतो. लॉग इन केलेलं आहे. आता लॉग इन केल्यानंतर आपल्याला योग्य कुट्टी मशीनसाठी लॉग इन अर्ज करायचा आहे. योग्य म्हणण्यापेक्षा आपल्याला जी कुट्टी मशीन आपण मार्केटमधून घेतोय यामध्ये वेगवेगळे टाईप्स असतात, पण सध्या जे घेतोय आपण कुट्टी मशीन जे ज्याला किंमत एकोणीस हजार, वीस हजार, सव्वीस हजार, तेवीस हजार रुपये लागतात, तर त्यासाठी ती कुट्टी मशीन ऑनलाईन कशी करायची हे तुम्हाला या व्हिडिओमधून मी दाखवतोय. आता बघा कृषी यांत्रिकीकरणमध्ये आपण जातोय, इथे बाबी निवडा यावरती क्लिक केलेलं आहे आपण. आता यावरती नि-, निवड करायचंय कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, तपशील निवडायचा आहे मित्रांनो. बघा आता इथे काय मनुष्यचलित अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण अवजारे वगैरे बरेच आहेत. इथे काय करायचं आहे ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर चलित अवजारे, बरोबर. आता हे निवडल्यानंतर इथे एच पी श्रेणी निवडा, तर वीस, वीस बी एच पी पेक्षा कमी यावरती क्लिक करायचं आहे. यंत्रसामग्री आणि अवजारे यामध्ये गेल्यानंतर हे बघा फॉरेज आणि grass, grass and straw residue management आणि कटर श्रेडर यावरती आपण क्लिक केलेलं आहे. आणि मशीनच्या प्रकारामध्ये तुम्हाला इथे सरळ सरळ ऑप्शन येतोय बघा मित्रांनो, कडबा कुट्टी, ती म्हणजे इंजिनवर चालते, इलेक्ट्रिक मोटरवर चालते, तीन बी एच पीपेक्षा कमी, पॉवर टिलरवर चालते आणि ट्रॅक्टरवरती चालते. आपल्याला काय करायचं आहे, हे कडबा कुट्टी जे ऑप्शन येईल, कडबा कुट्टी मराठीतून जर ऑप्शन येत असेल तिथंच आपल्याला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. आणि हे बघा आपण हे करून जतन करतोय, बरोबर. तर यामध्ये मी ऑलरेडी केलेलं आहे मित्रांनो, बघा कडबा कुट्टी केलेली आहे. तर त्यामुळे काळजी अशी घ्यायची. आता आपण शेतकरी काय करतो, बरेच शेतकरी काय करतात तर हे ट्रॅक्टर पॉवर चलित अवजारे निवडत नाहीत, त्याऐवजी बघा इथं आहे मनुष्यचलित अवजारे, यामध्ये बघा फॉरेज आणि ग्रास अँड स्ट्रॉ आहे, त्यामध्ये जाऊन आपण काय करतो, हे बघा ते चाप कटर निवडतो, बरोबर. Chaff cutter, feed black block machine, stubble collector, chaff cutter. तर हे चाप कटर जे लागतं मित्रांनो, चाप कटरसाठी एकतर पाच हजार अनुदान किंवा सहा हजार तीनशे अनुदान भेटतं. बट हे आपण जी कुट्टी मशीन घेतो हे त्या कुट्टी मशीनमध्ये बसलं जात नाही, म्हणजे त्या वेगवेगळ्या त्या क्रायटेरियामध्ये बसत नाही आपण. त्यामुळे काय करायचे, ते मनुष्यचलित अवजारेच्या जागेवरती आपण काय करायचे, ट्रॅक्टर चलित पॉवर ट्रॅक्टर आणि पॉवर टिलर चलित अवजारे यावरती तुम्हाला तिथे सिलेक्शन करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला जी कडबा कुट्टी पाहिजे ती कडबा कुट्टी तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये अनुदानसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी आहे मित्रांनो. बघा कडबा कुट्टी आहे, राईट. तर यामध्ये याच्यावरती अनुदान खूप सारं आहे, त्यामध्ये वीस ते सोळा सॉरी सोळा ते वीस हजारपर्यंत अनुदान आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही अशा प्रकारे निवड करू शकता. आता अनुदान कसं पाहायचं ते सुद्धा मी दाखवतो तुम्हाला, कोणत्या गोष्टीला अनुदान किती आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवेल मी. तर यासाठी पुढचा व्हिडिओ बनेल, उद्याचा असेल परवाचा असेल, तर त्यामध्ये कोणत्या गोष्टीला किती अनुदान आहे हे सुद्धा तुम्हाला डिटेल तिथे माहिती कळणार आहे मित्रांनो, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही निवडताना ट्रॅक्टर पॉवर चलित अवजारे यावरती सिलेक्ट करून वीस बी एच पीपेक्षा कमी आणि इथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, कडबा कुट्टी निवडायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि जर महाराष्ट्रात असाल कुठेही अर्ज कोणत्याही जिल्ह्यातून असाल अर्ज करायचा आहे तर बिनधास्त तुम्ही कॉल करू शकता, म्हणजेच तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद सर्वांना.